इच्छा होती की माझ्या घरामध्ये असं स्वामींचं दरबार भरावं, स्वामी एक मोठ्या स्वरूपात माझ्यासमोर असावे आणि आज ते स्वप्न माझं पूर्ण होत आहे. स्वामींनी ही माझी इच्छा पूर्ण केली. अनपेक्षितपणे स्वामी माझ्या घरी आले. तर हीच आहे ती 1 फूट स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, जी आज मी माझ्या घरी स्थापन करणार आहे. इच्छा आहे की लवकर स्वामींचं छान असं देवघरात स्वामींना स्थापना करावी, पण स्वामी खूप समजूतदार आहे. स्वामी आपल्या भक्ताची जी काही इच्छा आहे, जी काही त्याच्या मनामध्ये चालू आहे, सगळं समजून घेतात आणि त्याच्या परिस्थितीनुसार कुठेही स्थापन होतात. तर आज मी स्वामींना अगदी चौरंगावर स्थापन करत आहे, कारण की लवकरच स्वामींसाठी मला मंदिर बनवायचं आहे. तर इथे ह्या मूर्तीसमोर बसलं ना की असं वाटतं आहे की साक्षात स्वामी माझ्यासमोर बसले आहे. जेव्हा स्वामींच्या डोळ्यात बघते असं असं वाटतं आहे स्वामी मला म्हणतायत, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या सर्व अडचणी मी दूर करणार आहे. आणि स्वामींच्या मूर्तीत एवढं तेज आहे, आज असं वाटतं आहे की स्वामी साक्षात माझ्यासमोर आहे. ही मूर्ती घरात आल्यापासून एक घरामध्ये एक वेगळंच चैतन्य, शांती, समाधान वाटतं आहे. हाच माझा एक दिव्य चमत्कारी अनुभव आहे. जेव्हा पहिल्यांदा ही मूर्ती बघितली, स्वामींच्या डोळ्यात बघितलं, तेव्हा एक वेगळीच शक्ती आणि करुणा स्वामींच्या डोळ्यात दिसली. जणू मला स्वामी म्हणत होते की मी आलोय तुझ्या घरी, तू माझं स्वागत कर. तिच्या चेहऱ्यावरील भाव, त्यातील जी शक्ती मला जाणवत आहे, मला एक शांती देणारी आहे जे स्वामींचे भाव आहे ते. आज सकाळी आम्ही सगळ्यांनी एक पवित्र विधी करून स्वामींचा अभिषेक करून स्वामींची स्थापना, स्वामींचा अभिषेक आमच्या घरामध्ये केला, आरती, नामस्मरण केलं, फुले तुळशीपत्र वाहिली आणि ही आरती केली. आणि स्वामींवरती हेच आमचं एक प्रेम आहे की सगळं जे आहे ते मनापासून करायचं आहे. स्थापनेच्या वेळी एक विलक्षण ऊर्जा घरामध्ये जाणवत होती आणि खूप छान वाटत होतं की स्वामी साक्षात घरामध्ये आहे. आणि जे माझे छोटे 2 बाळ आहेत तेही आज आरतीला होते, म्हणजे आज नाही ते दररोजच असतात. स्वामींना चहा नाश्ता दिला आणि एक जी ऊर्जा असते स्वामींची ती आम्हाला जाणवत होती. स्वामींची मूर्ती घरात आल्यापासून एक वेगळीच ऊर्जा आहे, मनाला समाधान आहे. आरती करताना, नामस्मरण करताना जणू स्वामींचे करुणाभाव आणि स्वामींप्रती व्यक्त केलेली कृतज्ञता ही खूप जाणवते. जणू स्वामी माझ्याशी बोलत आहेत. कधी कधी मन खिन्न होतं, पण स्वामींच्या नजरेत बघितलं की मनाला शांतता भेटते. जणू स्वामी मला म्हणत आहेत, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे, फक्त तू समाधानी राहा. दररोज आरती करताना.